सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारकस्थळी थकीत बिल भरण्यासह वीज मीटर पुनर्स्थापित. स्वामी प्रतिष्ठानच्या सहकार्यातून स्मारक प्रकाशमान, शिवप्रेमीतून समाधान. येणारे वीज बिलही प्रतिष्ठान भरणार. शिवाजीराव पाटील यांच्या कार्याबद्दल प्रशंसा. गडहिंग्लज तालुक्यातील सावतवाडी तर्फ नेसरी येथील सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक अनेक दिवसांपासून विजेअभावी अंधारात होतं. शिवव्याख्याते रणजित कागणकर यांनी स्मारकस्थळी झालेल्या या अंधाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याने या घटनेने शिवप्रेमींमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली. या पार्श्वभूमीवर भाजप चंदगड निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या स्वामी प्रतिष्ठानने पुढाकार घेत स्मारकाचे थकीत वीज बिल भरले आणि जप्त केलेले वीज मीटर पुनर्स्थापित केले. स्मारकस्थळी आलेल्या प्रतापराव गुजर यांचे वंशज जुबेर साहेब इनामदार राजे गुजर आणि अरबाज शेख यांच्या पाठपुरवठ्याने दोन हजार बावीसमध्ये वीज मीटर बसवून स्मारक प्रकाशमान झालं होतं. मात्र काही महिन्यांपासून थकलेल्या वीज बिलामुळे स्मारक पुन्हा अंधारात गेलं. सोशल मीडियावर स्मारक अंधारात असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवप्रेमींच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या, ज्यामुळे स्मारकस्थळी लक्ष वेधलं गेलं. नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे यांनी प्राथमिक स्वरूपात एलईडी सोलर लॅम्प लावून तात्पुरती व्यवस्था केली होती. सोमवारी शिवाजीराव पाटील यांच्या स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं वीज कार्यालयात थकीत वीज बिल भरलं गेलं आणि जप्त मीटर पुन्हा स्मारकस्थळी बसवून स्मारक प्रकाशमान करण्यात आलं. यापुढे स्मारकाचे वीज बिलही प्रतिष्ठानकडून भरण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलं. या कार्यामुळे स्मारक पुन्हा प्रकाशमान होणार असल्यानं शिवप्रेमींच्या मनात समाधानाची भावना निर्माण झाली आहे आणि शिवाजीराव पाटील यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.